अनेक वर्षांपासून जटिल हर्नियामुळे त्रस्त असलेल्या 75 वर्षीय महिलेला नवी मुंबईतील मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये यशस्वी शस्त्रक्रियेनंतर नवे जीवन मिळाले. वारंवार शस्त्रक्रिया करूनही बरी न होणारी ही हर्नियाची समस्या अखेर प्रगत उपचारांमुळे पूर्णपणे दूर करण्यात डॉक्टरांना यश आले. नवी मुंबईत राहणाऱ्या श्रीमती सुरेखा पाटील यांच्या पोटात मागील शस्त्रक्रियेच्या जागी मोठी सूज आढळून आली होती. ही सूज हळूहळू वाढत गेल्यामुळे त्यांना चालणे, बसणे तसेच दैनंदिन काम करणे देखील अवघड झाले होते. याआधी तीन वेळा हर्नियाची शस्त्रक्रिया होऊनही सूज पुन्हा येत असल्याने त्या शारीरिक व मानसिकदृष्ट्या खूप खचून गेल्या होत्या. वैद्यकीय तपासणीत पोटाच्या भिंतीत सुमारे 18 सेंटीमीटरची मोठी गाठ आढळून आली. पोटातील काही अवयव बाहेरच्या दिशेने सरकले होते. या स्थितीमुळे भविष्यात गंभीर धोके निर्माण होऊ शकतात. रुग्णाचे वय आणि आजाराची तीव्रता लक्षात घेऊन डॉक्टरांनी त्वरित शस्त्रक्रियेचा निर्णय घेतला. मेडिकव्हर हॉस्पिटलमध्ये गॅस्ट्रो इंटेस्टिनल आणि हर्निया शस्त्रक्रियेत तज्ज्ञ असलेल्या डॉक्टर नितीन टवटे, डॉक्टर चिराग वजा आणि डॉक्टर सारंग वाजपेयी यांच्या टीमने ही गुंतागुंतीची शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. या शस्त्रक्रियेत पोटातील सर्व अवयव त्यांच्या योग्य जागी बसवण्यात आले आणि पोटाची भिंत मजबूत करण्यात आली. भविष्यात हर्निया पुन्हा होऊ नये यासाठी विशेष जाळी देखील बसवण्यात आली. डॉक्टर नितीन तवटे, गॅस्ट्रो इंटेस्टिनल GI आणि हर्निया शस्त्रक्रिया सर्जन, मेडिकव्हर हॉस्पिटल सांगतायत की, हर्निया म्हणजे आधी झालेल्या शस्त्रक्रियेच्या जागी पोटाच्या भिंतीतील कमकुवत भागातून आतले अवयव बाहेर येणे. या रुग्णामध्ये हर्निया वारंवार होण्यामागे अनेक कारणे होती. यामध्ये पूर्वी झालेल्या अनेक शस्त्रक्रिया, वाढते वय, स्नायूंची बळकटी कमी होणे आणि उपचारांना झालेला विलंब यांचा समावेश होता. वारंवार होणाऱ्या हर्नियामध्ये केवळ साधी शस्त्रक्रिया पुरेशी ठरत नाहीये. हे प्रकरण अतिशय आव्हानात्मक होते, कारण पोटाची भिंत खूप कमजोर झाली होती आणि पोटातील अवयव हळूहळू बाहेरच्या दिशेने सरकले होते. आमचे मुख्य उद्दिष्ट हे सर्व अवयव सुरक्षितपणे पुन्हा पोटात बसवणे आणि पोटाच्या भिंतीला दीर्घकाळ टिकणारी मजबूती देणे हे होते. डॉक्टर चिराग वाजा आणि डॉक्टर सारंग बाजपेयी यांनी सांगितले की, पहिल्या टप्प्यात पोटाचे ताणलेले स्नायू सैल करण्यासाठी बोटॅक्स इंजेक्शन देण्यात आले. त्यामुळे पोटावरील ताण कमी झाला आणि पुढील शस्त्रक्रियेसाठी शरीर तयार झाले. दुसऱ्या टप्प्यात पोटाची पोकळी हळूहळू वाढवण्यात आली, जेणेकरून अवयवांवर अतिरिक्त दाब न पडता त्यांना सुरक्षितपणे आत बसवता येईल. शेवटच्या टप्प्यात पोटाच्या भिंतीची दुरुस्ती करण्यात आली. यासाठी मोठ्या आकाराची जाळी बसवण्यात आली, ज्यामुळे पोटाला दीर्घकालीन आधार मिळाला आणि हर्निया पूर्ण होण्याचा धोका कमी झाला. सुमारे 4 ते 5 तास चाललेली ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली आणि त्यानंतर रुग्णाची प्रकृती हळूहळू सुधारू लागली. शस्त्रक्रियेनंतर दुसऱ्याच दिवशी रुग्ण चालू लागल्या. काही दिवसात त्यांना सामान्य आहार देण्यात आला आणि 5 दिवसात त्यांना घरी सोडण्यात आले. सध्या त्यांची प्रकृती स्थिरावली असून त्या हळूहळू दैनंदिन जीवनात परतत आहेत.
हर्नियाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी रुग्णाला 1 ते 1.5 महिने पोटाला पट्टा वापरण्याचा सल्ला देण्यात आलाय. रुग्ण श्रीमती सुरेखा पाटील यावेळी म्हणाल्यात, मी अनेक वर्षांपासून खूप त्रास सहन केला. अनेक शस्त्रक्रिया करूनही पाहिजे तसा आराम मिळत नव्हता. मेडिकव्हर हॉस्पिटलमधील डॉक्टरांच्या प्रयत्नांनी मला पुन्हा सामान्य आयुष्य जगण्याची संधी दिली आणि मी त्यांचे मनापासून आभार मानते. खारघरच्या मेडिकव्हर हॉस्पिटलचे केंद्रप्रमुख संदीप जोशी सांगतायत की, वरील प्रकरणातून मेडिकव्हर रुग्णालय गुंतागुंतीच्या व वारंवार कराव्यात लागणाऱ्या शस्त्रक्रियेच्या समस्या तज्ज्ञांच्या एकत्रित प्रयत्नांनी यशस्वीपणे सोडवू शकते हे आता स्पष्ट होते. अनुभवी डॉक्टर, आधुनिक सुविधा आणि योग्य नियोजनाच्या मदतीने अशा गुंतागुंतीच्या आजारांवरही यशस्वीपणे मात करता येते याचे एक उत्तम उदाहरण आहे. AKP मराठीसाठी खारघर.
75 वर्षीय महिलेच्या हर्नियावर यशस्वीरित्या उपचार झालेले आहेत, तर त्या महिलेची तब्येत सध्या कशी आहे?
आता ती महिला सगळं नॉर्मल काम करते आहे. तिचं जे काय अगोदर जे करत होती, घरचं सगळं जे काय म्हणजे कुकिंग म्हणा किंवा नॉर्मल चालणं फिरणं म्हणा, आता सगळं ते नॉर्मल करते आहे.
अशा प्रकारच्या हर्नियाचे उपचार यापूर्वी किंवा ऑपरेशन यापूर्वी झाले होते का?
इथे एवढ्या मोठ्या डिफेक्टचा, म्हणजे एवढा जो साईज होती, एवढ्या साईजचा कुठेच इथे नवी मुंबईला झालेला नाही आहे. म्हणजे हे जे 18-20 सेंटीमीटरचा जो गॅप होता आणि जी आतडी पूर्णच्या पूर्ण बाहेर होती, असल्या साईजची हर्निया सर्जरी कुठेही झालेली नाही आहे.
साधारणतः हा जो हर्निया हा प्रकार आहे हा कशामुळे होतो आणि ती जी महिला आपल्याकडे आली ही कुठून आली होती आणि तिच्यावर कशा प्रकारे उपचार केले?
ही पेणवरून आलेली. तिचं अगोदर अलिबागला आणि दुसऱ्या त्याच्या अगोदर अजून एक ठिकाणी ऑपरेशन झालेलं होतं आणि ती नंतर मग आमच्याकडे ओळखीने आलेली होती. तर आम्ही तिला सगळं एक्सप्लेन केलं अगोदर. याचं मेन कारण असतं की स्नायू कमजोर होतात, जसं वय वाढतं तसं स्नायू कमजोर होतात, किंवा मग अगोदरची जी शस्त्रक्रिया झालेली असावी अगोदर, ज्याच्या कारणाने जसं ते स्नायू वेगळे होऊन जातात आणि जसं सरांनी सांगितलेलं की स्नायू असे बाजूला खेचले जातात, त्याच्यामुळे थोडा जरी गॅप असेल मध्ये आणि जर पेशंटनी जर काळजी घेतली नसेल, त्यावेळेला ट्रीटमेंट घेतली नसेल, तर ते गॅप तो वाढत जातो, जो डिफेक्ट असतो तो वाढत जातो आणि हळूहळू तो जास्त होतो आणि मग हा.
सर, जसं आता सांगितलं की 10 वर्षानंतर हे ऑपरेशन जे असं झालेलं आहे, तर काय कॉम्प्लिकेशन आले आणि ऑपरेशन करताना काय टास्क होता तुमच्यासमोर?
ऑपरेशन तेच सांगितलं ना मी की मोठा जो गॅप असतो ना मध्ये आणि आतड्या जेवढ्या बाहेर असतात, तेव्हा आतड्या आतमध्ये जर पोटाच्या आतमध्ये जर घालायचं असेल त्याचं व्हॉल्यूम कमी असतं, त्याला स्पेस नसते, जागा नसते तेवढी. त्याच्यामुळे तेवढे जर आतड्या जे बाहेर असतात आणि सडनली आपण स्नायूच्या आतमध्ये घातलं तर पोटाचं जे आवरण असते त्याला आवरण दिल्यानंतर सडनली त्याला पेशंटला श्वासोश्वास घ्यायला त्रास होऊ शकतो, त्याच्या फुफ्फुसावरती प्रेशर येतो किंवा आतड्याला आतमध्ये जर आपण ढकलतोय आतमध्ये स्नायूचं त्याला आवरण देतोय जे आवरण नसते, आता 18 सेंटीमीटरचा गॅप होता, सडनली आपण आतड्या आतमध्ये पोटाच्या आतमध्ये त्याला ढकलतोय आणि ती स्पेस लिमिटेड असते, ज्याच्या कारणाने आपण हे जे प्रोग्रेसिव्ह न्यूमोपेरिटोनियम म्हणतो की त्याला पेशंटला सवय होऊ दे, त्यासाठी आपण त्याला आतमध्ये गॅस भरला थोडे दिवस, त्याच्यामध्ये ते स्नायू थोडे स्ट्रेच करून घेतले, त्याला इंजेक्शन दिलं, स्नायू रिलॅक्स होण्यासाठी त्याला इंजेक्शन दिले. हे जे सगळ्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपल्याला हे प्रिपरेशन लागतं. आपण जर समजा म्हटलं की आत्ताच आपण डायरेक्टली ऑपरेशन करणार असं नाही होणार, कारण ते फेल जाणार. तसंच त्या लोकांनी अगोदर केलेलं होतं, त्याच्यामुळे ते पेशंट परत परत तिला परत होत होतं. त्याच्यामुळे आपल्याला हे प्लॅन करून 3-4 वेळा तिला प्रोसिजर करून पेशंटला रिलेटिव्हला समजावून त्याप्रमाणे आपण तिला प्रोसिजरला घेतलेलं होतं.
या महिलेला कोणता त्रास होत होता आणि हा जो ऑपरेशन होतो हे आव्हानात्मक होता का?
डेफिनेटली आव्हानात्मक होतं, कारण हिला चालायला त्रास होता. तुम्ही बघितले ते साईज, मिअर साईज जी होती ती एवढी साईज असताना जेव्हा त्या आतड्याच बाहेर होत्या, तिला पोटात एवढ्या कळा यायच्या, मध्ये मध्ये उलट्या व्हायच्या, संडासला त्रास व्हायचा, पोटात दुखायचं, खाल्ल्यानंतर तिला पोट जेवण जिरत नव्हतं आणि चालायला पण तिला त्रास होत होता. काही समजा काही खाली उचलायचं असेल किंवा दुसरं काही काम करायचं असेल म्हणाल पोटात दुखायचं. त्याच्यामुळे पण तिला जेव्हा आपण आपल्याकडे आणलं त्यांना आम्ही सगळं समजावलं की असं असं आहे की एका एका वेळेचा प्रोसिजर नाही आहे, कारण एवढा मोठा गॅप आहे. जेव्हा आपण CT scan केला तेव्हा आपल्याला समजलं की 18 सेंटीमीटरचा जो गॅप आहे, म्हणजे तुम्ही विचार करा 18 सेंटीमीटर तेवढा गॅप होता आणि त्याच्यामधून ती आतड्या पूर्ण बाहेर आलेल्या आहे. हर्नियाची जी साईज होती जवळजवळ ते पोटाची साईजच बघितलं ना तुम्ही, जवळजवळ 30-40 सेंटीमीटरची ती तेवढी ती जागा होती जी आतमध्ये पूर्ण आतड्या बाहेर होत्या, पोटाच्या बाहेर होत्या ऍक्च्युली. आणि तो तेवढा 30-40 सेंटीमीटरचा जो आतड्याचा जो घेर होता तो पूर्ण पोटाच्या आतमध्ये घालायला तेवढा व्हॉल्यूम पाहिजे, कारण पोटाची साईज शेवटी कसं असतं आपलं, आता समजा प्रेग्नंट लेडी आहे ते त्याचं युट्रस हळूहळू वाढतं, तेव्हा ते जेव्हा ते हळूहळू वाढतं तेव्हा आपल्याला स्पेस तयार होते, स्किन स्ट्रेच होते, जवळजवळ हळूहळू जसं होतं तसं स्किन स्ट्रेच होतात, पण ते स्नायू पण तसे स्ट्रेच होतात. आता प्रेग्नन्सीमध्ये काय होतं की सगळे स्नायू असे पूर्ण वेगळे होत जातात, तसंच तिचं झालेलं की ते स्नायू पूर्ण साईडला गेलेले होते आणि मध्ये जो गॅप होता तो 18-20 सेंटीमीटरचा गॅप होता आणि त्याच्यामध्ये फक्त चामडी होती. आतड्याच्या वरती जे त्याचं आवरण होतं फक्त चामडीचं होतं, स्नायू बिलकुल नव्हते.
शस्त्रक्रियेपूर्वी तिला ज्या वेदना होत होत्या त्या शस्त्रक्रियेनंतर काय त्यात फरक पडला का?
पूर्ण शून्य.
तिचं आणि नातेवाईकांचं काय म्हणणं आहे?
ती एकदम खुश आहे, ती एकदम हसत हसत गेली आणि ती आता म्हणते की मला सगळं आता नॉर्मल तिचं काम ती घरचं करू शकते, जी ती अगोदर करत नव्हती. आता तिचं जेवणाचं तिची ॲपेटाईट पण वाढलेली आहे, भूक पण वाढलेली आहे, जेणेकरून ते सगळं नॉर्मल खाते आहे. तिचं मोशन्स पण नॉर्मल होते आहे, शौचालय पण नॉर्मल होते तिचं, त्याच्यामुळे ती आता एकदम खुश आहे.
यापूर्वी झालेल्या शस्त्रक्रिया पाहता पेशंटचा वेळ गेला, त्रास, पैसा वाया गेला आणि एकूणच मेडिकव्हर टीमच्या माध्यमातून कशा प्रकारचा उपचार राहिला, जनतेला कशा प्रकारचा आव्हान राहिला?
आम्ही तिला योजनेद्वारे आम्ही तिचं ऑपरेशन केलेलं आहे. पेशंटकडून एकही पैसा आम्ही घेतलेला नाही आहे. तिला विनामूल्य तिचं पूर्ण ऑपरेशन झालेलं आहे. जे काय आपण 3-4 वेळा तिला ॲडमिट केलं, प्रत्येक वेळेला तिला पेशंटकडून एकही आपण पैसा घेतलेला नाही आहे. सगळं या सेंटर हेडनी आणि सरांनी एवढी मदत केली की सगळंच्या सगळं तिला विनामूल्य झालं आणि त्याच्यासाठी पण पेशंट एकदम खुश होता. त्यांना कुठलेही, कारण ते जसं सांगितलं मी, इंजेक्शनची कॉस्टच एवढी होती, एवढे महागातले इंजेक्शन होते, तिला ती एवढी अफोर्डिंग होती की एवढे तिला दुसरीकडे पण ती गेली असती तर तिचं जवळजवळ 4-5 लाखाचा खर्च आला असता. आम्ही तिला पूर्ण फ्रीमध्ये करून दिले.